जे बारा लोकची टीम असते ते सर्व भाटगावसाठी निघतात. पहाट झालेली असते. सतीश दादांची जीप आणि बस भाटगावात शिरते. सर्वजण उतरतात, गावात पाय ठेवतात. सतीश दादांना काहीतरी विचित्र जाणवतो. म्हणजे जशी त्यांची जीप भाटगावात पोचते, सकाळ झालेली असते. जेव्हा सतीश दादा आपल्या जीपमधनं खाली पाय ठेवतात, त्यांना काहीतरी असं विचित्र वाटतंय. <clears throat> जणू कोणीतरी अदृश्य डोळ्याने त्यांच्या त्यांच्याकडे बघत होते. शरीर थोडंसं थरथरलं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. सतीश दादाला खाली उतरता जसं वाटलं का त्यांना थोडा थरथर जसं झालं, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केला. बिल्कुल बिलेंगे जी, शंभू कुमार जी, हम स्वागत करेंगे. शिबिरला लागणारं साहित्य बाहेर काढतात, तयारी सुरू करतात. सतीश दादा आणि त्यांची टीम शिबिरला लागणारा सामान गाडीतनं बाहेर काढतात आणि शिबिर लावायची तयारी करायला लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, ते जेव्हा खाली उतरतात, शेवटचे शिबिर दुसऱ्या एन जी ओ किंवा सरकारद्वारे भाटगावात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालं असतं. म्हणजे त्या भाटगावामध्ये जे एन जी ओ आहे ते एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये लागलं होतं. त्यानंतर आत्ता लागतात, म्हणजे फार दिवस तिथे कुठलाही शिबिर लागणार होता आणि निधी नव्हती म्हणून आणि गावाच्या लोकांमध्ये उत्साह नव्हता शिबिरासाठी, म्हणून तो शिबिर शेवट शिबिर एकोणीसशे पंच्याऐंशीला लागला होता. गावाचं मोकळं मैदान, लाल मातीचा धुरळा, एका बाजूला टेबलवर औषधं, सुई, चष्मे तपासण्याची यंत्र ठेवतात, मांडलेली असतात. बाल आरोग्य म्हणजे त्या शिबिरामध्ये देणारी जी सोय असते, जी सेवा असते ती असते बाल आरोग्य लसीकरण प्लस डोळे तपासणीचा शिबिर होतं. दादा स्वतः गावभर फिरून, म्हणजे सतीश दादा प्रत्येक घरी जाऊन जाऊन त्यांना सांगायचे की चला शिबिर लावलं आहे, शिबिरचा तुम्ही फायदा घ्या. तो प्रत्येक घरामागे जाऊन लोकांना समजत होते का हा शिबिर तुमच्या सोयीसाठी भरलाय, तुमच्यासाठी भरलाय, तुम्ही त्या शिबिरमध्ये चला आणि त्याचा तुम्ही फायदा घ्या. मित्रांनो, दादा बोलत होता, हे बघा आरोग्य मोफत मिळतोय आज, म्हणजे आपल्याला जे आरोग्य आहे ते मोफत मिळतोय, तर आपण सर्व ते आरोग्य घ्या.
ही संधी वाया जाऊ देऊ नका. आरोग्याची जी आपल्याला सेवा भेटते त्याची संधी वाया जाऊ देऊ नका. थोडा वेळ द्या, पण आयुष्यभरची चिंता मिटवा. म्हणजे जर आपण त्या शिबिरात गेलो, त्याचा आपण उपभोग घेतला तर तुमची आयुष्याची चिंता निघून जाईल. तुम्हाला फ्री सेवा भेटते, फ्री लसीकरण आहे, डोळे तपासणी आहे, तुमच्या आयुष्यभरची चिंता मिटेल. तुम्ही तंदुरुस्त असाल तर घर लागेल, गाव लागेल. लाजू नका, भिवू नका. सतीश दादा सांगू लागतात. सतीश दादा सर्वांना चांगलं समजवतात का तुम्ही या शिबिराचा लाभ घ्या, पण लोकांमध्ये उत्साह नसतो मित्रांनो. तेव्हा दादा गावात एक घरात पाहतात, ओसाड निर्जीव. त्या घरामध्ये ओसाड असतो, निर्जीव असतो, त्या घरामध्ये कोणी राहत नाही. जान्हवीताई नमस्कार. जान्हवीताई, गावात अजब वातावरण होतं. गावाचा जो वातावरण होता तो एकदम अजब झालेला असतं. सतीश दादा एक वृद्ध आजीबाईला विचारतात. सतीश दादाला एक वृद्ध आजीबाई दिसते. त्या आजीबाईला सतीश दादा नमस्कार करतात आणि त्याला विचारतात, ओ आजीबाई, ओ आजीबाई, ओ आजीबाई, गाव इतकं शांत का आहे? सतीश दादा त्या आजूबाई आजीबाला विचारतात का आजीबाई, गाव एवढा शांत काय आहे? आजी कापरे आवाजामध्ये, शांत नाही आहे, भीतीने दाबलेलं आहे. आजी असं सतीश दादाला शांत आवाजामध्ये म्हणते. का.